मराठी सिनेसृष्टीत आजही त्यांची क्रेज पाहायला मिळते. असे सुपरस्टार म्हणजेच दिवंगत दादा कोंडके. आज मराठी इंडस्ट्री गाजवणारे अनेक दिग्गज कलाकार दादा कोंडके यांना गुरु मानतात. इतकंच नाही तर दादा कोंडके यांचे सगळ्यात मोठे चाहते असल्याचं सांगतात. त्यापैकी एक नाव म्हणजेच महेश कोठारे. आज दादा कोंडके यांच्या जयंती निमित्ताने महेश कोठारे यांनी काही आठवणी शेअर केल्या आहेत. महेश कोठारे यांनी सांगितलं की दादांचा सांगाडा हा चित्रपट त्यांनी एकदा दोनदा नव्हे तर अनेकदा पाहिलाय, ते पण थिएटरमध्ये जाऊन. दादा कोंडके यांच्यासोबतचा पहिला भेटीचा किस्सा महेश कोठारे यांनी शेअर केला आहे. महेश कोठारे यांनी प्रीत तुझी माझी या मराठी चित्रपटात पहिल्यांदाच नायकाची भूमिका साकारली होती. या चित्रपटाचं दिग्दर्शन प्रभाकर पेंढारकर यांनी केलं होतं, जे दादा कोंडके यांचे खूप जवळचे मित्र होते. त्यामुळेच प्रीत तुझी माझी या चित्रपटाच्या प्रीमियरला प्रमुख पाहुणे म्हणून दादा कोंडके आले होते आणि इथेच महेश कोठारे आणि दादा कोंडके यांची पहिली भेट झाली होती. सिनेमातल्या विनोदी सीनमध्ये कधीही दोन मिनिटाचा ब्रेक ठेवू नका, कारण हास्याच्या दृश्याची सातत्यता अत्यंत महत्त्वाची आहे. दादांनी दिलेला हा मोलाचा सल्ला महेश कोठारे यांच्यासाठी देखील गेम चेंजर ठरला. आपल्या सिनेमातही त्यांनी दादांचा हा सल्ला अंमलात आणला, असं कोठारे यांनी सांगितलं. मला दादा कोंडके यांच्या सिनेमाबद्दल, त्यांच्या कामाबद्दल प्रचंड आदर वाटतो, असं महेश यांनी सांगितलं. पहिल्यांदाच सिनेमाच्या प्रीमियरला दादांचं येणं आणि सल्ला देणं यांमुळे करिअरमध्ये मदत झाल्याचेही ते म्हणाले. तर महेश कोठारे आणि दादा कोंडके यांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.